जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी एम सी भरती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर करत आहोत. सर्व प्रश्न आरोग्याशी संबंधित आहे, आरोग्याशी निगडीत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर खूप महत्त्वाचा, खूप इम्पॉर्टंट हा क्वेश्चन सेट तुमच्यासाठी होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातील आरोग्याशी निगडीत योजना, ठीक आहे, याच्यावरचे आज आपण प्रश्न काढलेले आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. पहिला प्रश्न बघा, महात्मा फुले जन आरोग्य योजना महाराष्ट्रामध्ये कधी लागी लागू झाली? सॉरी बघा, महात्मा फुले जन आरोग्य योजना महाराष्ट्रामध्ये कधी लागू झाली असा प्रश्न आहे. तर कधी लागू झाली? बरोबर उत्तर आहे आपलं चार ऑगस्ट दोन हजार सोळाला. ठीक आहे, तर त्याचे डिटेल्स बघा. राजीव गांधी जीवनदायी योजनेची मुदत एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी, ठीक आहे, संपत होती संपत होती. महात्मा फुले यांच्या महात्मा फुले यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त बघा, महात्मा फुले यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त राजीव गांधी योजनेच्या जागी महात्मा फुले जन आरोग्य योजनेची सुरुवात महाराष्ट्र राज्यामध्ये करण्यात आली. ठीक आहे, केव्हा करण्यात आली? चार ऑगस्ट दोन हजार सोळापासून. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कुपोषणासाठी लढण्यासाठी कुपोषणाशी लढण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? ठीक आहे, माल न्यूट्रिशन. तर बघा, कोणती योजना सुरू करण्यात आली? तर उत्तर आहे आपलं राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य आणि पोषण मिशन. सुरुवात झाली त्याची दोन हजार पाच पहिला टप्पा, आणि दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली होती दोन हजार अकराला. ठीक आहे, दोन हजार अकरापासून. नंतर बघा तिसरा प्रश्न, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana कशासाठी आहे, कशा संबंधित आहे, असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. तर बघा कशासाठी आहे, तर अनुसूचित क्षेत्रामध्ये आहारातील उष्मांक व प्रथिनांच्या कमतरतेमुळे कमी वजनाची जे बालके आहे, बालके जन्माला येण्याचे जे प्रमाण आहे जास्त आहे, ही समस्या दूर करण्यासाठी गरोदर चौरस आहार देण्यात येतो. बघा, doctor A P J Abdul Kalam जी आहार अमृत आहार योजना आहे ती कशासाठी आहे? तर जे अनुसूचित क्षेत्र आहे, S T S T tribe आहे जे, ठीक आहे, त्या क्षेत्रामध्ये जे बालक जन्माला येतात त्याच्यामध्ये वजनाची कमतरता खूप असते, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये माल न्यूट्रिशन एक प्रकारचं कुपोषण सा कुपोषणाबद्दल कुपोषणासारखी त्यांच्यामध्ये समस्या असते, तर त्या समस्येला दूर करण्यासाठी हा आहार देण्यात येतो.
नंतरचा प्रश्न बघा चौथा, मादी डास चावल्याने कोणता आजार होतो? ठीक आहे, तर मादी डास चावल्याने कोणता आजार होतो? डेंग्यू मलेरिया होतो. नेक्स्ट बघा, नागपूर मेडिकल कॉलेजची स्थापना कधी झाली? ठीक आहे, जे नागपूर मेडिकल कॉलेज आहे, नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे एशिया खंडातील एशिया खंडातील सर्वात मोठं हॉस्पिटल आहे, सर्वात मोठं मेडिकल कॉलेज आहे. तर त्याची स्थापना कधी झाली? तर त्याची स्थापना करण्यात आली होती एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. ठीक आहे, नंतर बघा A I M A I I M S म्हणजे एम्सचे पूर्ण नाव काय हे सुद्धा तुम्हाला विचारू शकते. तर काय आहे? All India Institute of Medical Science. Okay, next बघा त्यानंतरचा प्रश्न सातवा प्रश्न आहे, नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे सध्याचे डीन कोण आहेत? ठीक आहे, सध्याचे डीन कोण आहे जी एम सीचे? तर कोण आहे? Doctor Raj Gajbhiye. Okay, next बघा, हाडांच्या डॉक्टरांना काय म्हणतात? तर हाडाच्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑर्थोपेडिक म्हणतात. काय म्हणतात? ऑर्थोपेडिक. नेक्स्ट बघा, दिलेल्या पर्यायांमध्ये लोहाचा सर्वोत्तम स्रोत कोणता आहे? ठीक आहे, लोहाचा सर्वोत्तम स्रोत आहे हिरव्या पालेभाज्या. नेक्स्ट बघा, नंतरचा प्रश्न आहे, ए टी एमचे पूर्ण रूप काय आहे? ठीक आहे, ए टी एम म्हणजे काय? तर ॲटोमॅटिक टेलर मशीन. ठीक आहे, ऑटोमेटेड टेलर मशीन म्हणजेच ए टी एम. नेक्स्ट बघा, हत्तीपाय रोग कशामुळे होतो? हत्तीपाय हा जो रोग आहे तो कशामुळे होतो? तर तो उचेचेरिया याच्यामुळे होतो. नेक्स्ट बघा, नागपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु नागपूरबद्दल तुम्हाला जी एम सीची एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल तर तुम्हाला नागपूरचा पण अभ्यास असायला पाहिजे. ठीक आहे, तर बघा नागपूर शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर नागनदीकाठी नागपूर शहर वसलेले आहे. नेक्स्ट बघा, दुसरा प्रश्न असा आहे तेरावा, नागपूर जिल्ह्यातील मुख्य नदी कोणती आहे? ठीक आहे, नदीवरचा हा प्रश्न. तर नागपूर जिल्ह्यामधली जी मेन नदी आहे ती आहे कन्हान नदी. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, सीताबर्डी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ठीक आहे, सीताबर्डी किल्ला हा नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? तर निरोगी माणस माणसाच्या शरीराचे तापमान असते थर्टी सेवन अंश सेल्सिअस, सदतीस अंश सेल्सिअस. ठीक आहे, नेक्स्ट बघा, एड्स रोगाचे विषाणू शरीराच्या कोणत्या भागावर इजा करतात? तर कोणत्या भागावर इजा करतात? श्वेतपेशीवर. ठीक आहे. आणि भारतामध्ये, भारतामध्येच नाही तर वर्ल्ड एड्स डे, जागतिक एड्स दिवस कधी साजरा केला जातो? एक डिसेंबरला. ठीक आहे. जागतिक एड्स दिवस आपण साजरा करतो, हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. नेक्स्ट बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? खूप महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर दहा ऑक्टोंबरला साजरा केला जातो. नेक्स्ट बघा, बेरीबेरी नावाचा जो रोग आहे तो कोणत्या विटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? तर विटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरीबेरी, विटॅमिन एच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा, विटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होते स्कर्वी, विटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होते मुडदूस. ठीक आहे. आणि नंतरचा प्रश्न आहे, मलेरिया आणि काळा आजार कशामुळे होतो? तर तो होतो आदिजीवीमुळे. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे प्रश्न बघितले. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरला सुरुवात करूया, जे जी एम सी भरतीसाठी खूप महत्त्वाचं असेल. ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.